श्रोतेहो नमस्कार. आजची कथा घेऊन आलो आहे जिद्दीची भाऊबीज. लेखक अनामिक. ऐकूयात जिद्दीची भाऊबीज या कथेचं अभिवाचन. दारात एक अनोळखी स्त्री, पस्तीशीचीच असावी. आत येऊ? हो, पण कोण आपण? नाही ओळखलंस? नाही. मी मेधा. मेधा आठव? कोडी घालू नका. कोण आपण? तेवढ्यात पत्नी आली. अहो, आधी आत तर येऊ द्या त्यांना. हां, हो हो, या आत या. खूप बदललायस, मोठा पण झालास ना, नाव झालं. पण आज आले वेगळ्या कारणाने, जुन्या मैत्रीच्या हक्कानं. पत्नी माझ्याकडे खास पत्नीच्या चौकस नजरेनं बघू लागली होती. अगं, मी खरंच ह्यांना. त्या बाई सौम्य हसल्या. मी मेधा, ठाण्याचं Bedekar college, Marathi B A, पटवर्धनबाईंच्या वर्गात एकत्र होतो. मी पंचवीस वर्ष झर्रकन मागे गेलो. हां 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 मेधा, केवढा बदल ना, आठवलीस? बहुतेक वेळ लायब्ररीत बसणारी स्कॉलर, भाषेच्या प्रेमात असलेली, स्पर्धांमध्ये भाग घेण्यात नेहमीच अग्रेसर असलेली, सावळी पण स्मार्ट मेधा. आता अहोच्या औपचारिकतेतून अगच्या अनो अनौपचारिकतेत जाणं सहज झालं होतं. हां हां बोल मेधा, अशी अचानक, तेही काही न कळवता? ती थोडं थांबली. एकतर अशी पंचवीस वर्षानंतर प्रकटले, तेही अगदी निकडीचं काम घेऊन. मला माहिती आहे हे फारच चुकीचं वागते मी. तुझा फोन नंबर जिकिरीनं मिळवला होता, पण फोनवर एखाद्याला टाळणं सोपं जातं म्हणून निश्चयानं जरा घरीच आले. आता विषयाला एकदमच हात घालते. तुझी एखाद्या बँकेत ओळख आहे का? आहेत ओळखी, पण कशाच्या संदर्भात? लोन लोन हवं होतं. लोन?
तेही अतिशय अर्जंट. दिवाळीनंतर मी व्याजासह एक रकमी कर्ज परत देईन, अगदी व्याजासहित देईन. पण किती रक्कम? पाच हजार. मला वाटलेलं नवल मी मनातच ठेवलं. इतक्या कमी रकमेसाठी मेधा बँकेत कर्ज का मागत असेल की इतक्या वर्षानंतर एकदम माझ्याकडे उसने पैसे मागण्याचा संकोच वाटल्यामुळं ती बँकेतून कर्ज हे निमित्त शोधत असेल. काही का असेना, मेधा पैशाच्या अडचणीत होती हे मात्र खरं. मी विचारलं, मेधा कशासाठी हवी ही रक्कम? मेधा म्हणाली, मला माझा स्वतंत्र व्यवसाय सुरू करायचा आहे, थोड्या वस्तू विकत घ्यायच्या आहेत. मी अभावितपणानं विचारलं, तुझे मिस्टर? त्यांच्या नोकरीचा काही प्रॉब्लेम आहे का? ती गप्प झाली. ती शांतता वेगळी होती. आम्ही पतीपत्नीने एकमेकांकडे पाहिलं. हा प्रश्न विचारून तिला दुखावलं होतं का हे मला कळलं नाही. सॉरी मेधा, काही खाजगीकरण असेल तर नको सांगूस. आवंडा गिळून ती म्हणाली, दोन वर्षापूर्वी हे निमोनियानं गेले. ओ सॉरी. त्याआधी दोन्ही मुलं ती व्हाईट फिवरनं गेली. आता मी एकटीच असते. ओ, भावाकडे आश्रित म्हणून किती राहणार ना? त्याचा स्वतःचा संसार आहे, त्यानं आणि वहिनीने खूप केलं. पण आता आमच्या छोट्या गावात मी स्वतः पोळीभाजी केंद्र सुरू केलं आहे. तिथून बसनं रोज कसारा स्टेशन गाठून लोकलमध्ये चकली आणि लाडूची पाटं पाकिटं विकते. अगं पण मग एखादी नोकरी? आता पन्नासाव्या वर्षी कोण नोकरी देणार? तीही शोधली, पण अनुभव फार अचंबित करणार आहेत या वयात. खूप हादरून टाकणारे अनुभव आले. मी निशब्द नि पत्नी डोळ्यांच्या कडा टिपत होती. अरे स्टोव, पातेली, कढई यांचं भाडं इतकं झालंय की सारा नफा त्याच्यातच जातो. आता एकटीच राहते, त्या खोलीचं भाडं कसं परवडणार ना? मी विचार केलं, आता कर्ज मिळालं पाच हजार रुपये तर महत्त्वाची भांडी विकत घेईन, म्हणजे कायमचे भाडे खर्च वाचेल ना माझा. पुढच्या महिन्यात दिवाळी आहे, माझ्या ऑर्डर्स पण वाढत आहेत. एक मदतनीस बाई ठेवावी लागेल, तर तिचाही पगार, मग माझ्या हातात काय उरणार ना?
थोडा अंदाज घेत तिनं मला विचारलं, मग मिळेल का लोन पाच हजार? मी व्याज पण देईन, काय जे असेल ते. पत्नी चहा ठेवायला किचनमध्ये गेली. तिनं दुरून खूण करून आत बोलवलं. मी काय करावं या भोवऱ्यात होतो, पण स्त्रिया प्रत्येक भोवऱ्यातून अगदी अचूक मार्ग काढतात. पत्नी म्हणाली, हे बघा, तिचं जे म्हणणं आहे ना ते मी ऐकलंय. अगदी प्रामाणिक वाटते हो. तिला मदत करायला काय हरकत आहे? हो, पण कुठली बँक चार दिवसात कर्ज देईल ग? बँक नाही, आपण देऊया. पाच हजार? होय, आत्ताच्या आत्ता द्यायला हवेत. अगं पण हा सगळा बनाव असेल तर? तर आपले पाच हजार बुडतील. पण सारं जर खरं असेल तर तिचं आयुष्य उभं राहील ना हो. द्या द्या तिला पाच हजार द्या. मी पत्नीकडे बघतच राहिलो. ती ठामपणानं बजावत होती की एका स्त्रीला दुसऱ्या स्त्रीचं मन जणू कागदावर राहिलेला मजकूर वाचावा तसं वाचता येतं. मी कपाटातली रक्कम घेऊन मेधासमोर आलो आणि म्हटलं, ज्या जिद्दीनं तू स्वतःला पुन्हा उभी करतेस ना, त्या जिद्दीला माझी मदत, माझा हा खारीचा वाटा. तिचे डोळे भरता भरता थबकले. तिलाही सारं स्वप्नवत वाटत असावं. प्रवीण, मी दिवाळीनंतर हे पैसे देईन. मेधा घरातून बाहेर पडली, पण तिची ही कहाणी ऐकून मनात तशीच राहिली. मध्ये तिचा फोन यायचा, त्यात वाढणाऱ्या ऑर्डर्स, विकत घेतलेले साहित्य यांचा उल्लेख असायचा. मला ते तिचं सांगणं समाधानी वाटायचं, पण थोडा संकोचही वाटायचा. दिवाळी झाल्यावर दहा बारा दिवसानंतर एक फोन करून मेधा घरी आली. आज तिच्या व्यक्तिमत्वात एक आत्मविश्वास होता. उमटलेल्या हास्यात प्रसन्नता होती. काय म्हणतोय व्यवसाय? तिनं सविस्तरपणानं कसं घडत गेलं ते सांगितलं. आम्ही उभयता ऐकून बघतच राहिलो. एकदम पर्समधून एक बंद लिफाफा काढून तिनं हातात दिला. प्रवीण, पैसे परत करते, पण ज्या अडचणीतून तू हे मला the less, ती वेळ, ती माझी परिस्थितीनं केलेली कोंडी आणि ते ऋण मी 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 कधी नाही विसरणार. मेधा, अगं सरस्वतीचे धन आहे, त्यातून तू लक्ष्मी उभी केलीस. ही जिद्द परिस्थितीशी लढण्यापेक्षा ती बदलून तिला तुझी सोबती केलंस. खरंच आता बघ, पुढचं सर्व आयुष्य सुखानं आणि समृद्धीनं भरलेलं असणार आहे. कारण हात पसरण्यापेक्षा ते तू मूठ घट्ट वळून कामाला लावलंस. ती हसली. पिशवीतून तिनं काही गोड पदार्थ काढले. हे हे माझे नवे पदार्थ. तिचं पाकिट समोरच होतं. मला ते परत घेणं संकोचाचं वाटत होतं. तोच पत्नी म्हणाली, मेधाताई, आता नवं काही मनात आहे का तुमच्या? म्हणजे अजून एखादा नवीन संकल्प वगैरे? आहे, पण पूर्ण केल्यावर सांगेन. मग हे पैसे त्यासाठीच आम्हा दोघांकडून सप्रेम भेट ठेवा.
मी चकितच झालो. प्रज्ञा अगदी माझ्या मनातलंच बोलली होती. छे, आता मी माझं आर्थिक नियोजन करू शकते. आमच्या दोघांकडून भाऊबीज समज. प्रज्ञाला ऐनवेळ हे कसं सुचतं हे कळत नाही. भाऊबीज म्हणताच तिने ते पाकिट घेतलं. दोन तीन महिने असेच ठेवले. मेधाची आठवण येण्याचं कारण तसं नव्हतं. एका संध्याकाळी फोन आला आणि मेधा म्हणाली, आता प्रवीण नाही म्हणायचं नाही हां, तर पुढे सांगते. तिच्या स्वरात एक आत्मीयतेचा उत्साह होता. तुम्ही प्रज्ञावहिनी परवाच्या चैत्र पाडव्याला माझ्या घरी यायचं आहे. हो, पण विशेष काय? विशेष हेच की तू भाऊबीज म्हणून दिलेल्या त्या धनात मी भर घालून हे छोटंसं वाचनालय सुरू केलं आहे. तू आलास तर खूप लोक येतील जवळच्या गावातून. आवाहन केलंस तर सभासद पण होतील. आणि छोट्या गावात एकही वाचनालय नाही, ते सुरू करते. उद्घाटनाला येशील ना? मी स्तब्ध झालो. अरे बोल, थोडंसं मानधन देईन मी, पण तू नक्की ये. पत्नी म्हणाली, काय झालं? कोणाचा होता फोन? आणि डोळे भरून का आले तुमचे? मी सारं इत्यंभूत तिला सांगितलं. खूप दिवसांनी अश्रूंना कुणाच्या तरी जिद्दीचा सुगंध आला होता. खऱ्या अर्थानं भाऊबीज ही जिद्दबाज होताना शब्दातून दीपज्योतीची पालवी घुमारत होती. श्रोते हो, कशी वाटली ही कथा? अवश्य ऐका, ऐकत राहा आणि चॅनलला सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.